नमस्कार, मी प्रशांत कांबळे. आपण पाहत आहात 7 Star News. कडेगावच्या सभापती मंदाताई करांडे यांनी आयोजित केलेल्या महिलांचा आशा दिवस हा कार्यक्रम आज सागरेश्वर अभयारण्यामध्ये पार पडला. जिल्हा परिषद अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली महिलांसाठी हा कार्यक्रम ठेवण्यात आला. कडेगाव पलूस तालुक्यातील महिला या ठिकाणी उपस्थित होत्या. यावेळी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, सौ अपर्णाताई देशमुख, तहसीलदार अर्चना शेटे, जिल्हा परिषद सदस्या, पंचायत समिती सदस्या व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
कडेगाव आणि पलूस तालुक्यामध्ये आशा डे हा साजरा करण्यात येत आहे. गेल्या वर्षी आम्ही 1 डिसेंबरला हा दिन साजरा केलेला होता. पण महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा, महिलांचे सुद्धा गुण असून त्या रोजच्या कामातून बाहेर येऊन त्यांना एक दिवस असा पूर्ण मिळावा असं सन्माननीय अध्यक्षांची भूमिका होती. आणि हेच लक्षात घेऊन पलूस आणि कडेगावच्या आशांसाठी आम्ही आज 11 तारीख ठरवले आणि महिलांनी आज विविध प्रकारच्या कलागुणांना म्हणजे प्रत्येकीनंच त्यामध्ये भाग घेतलेला आहे. आज जर हा कार्यक्रम म्हणाल तर मला वाटतं की महाराष्ट्रात पहिल्यांदाच पलूस आणि कडेगाव तालुक्यामध्ये हा होत आहे. तरी त्या महिलांच्याकडे आम्ही देऊ, त्या वर्षभर राब राब राबतात आणि त्यांचा त्याप्रमाणे त्यांना कामाचा मोबदला पण मिळत नसतो. पण ज्या ज्या वेळेला आमचे THO असतील, DHO असतील, इतर आरोग्य सेवक असतील, त्यांनी ज्या ज्या आशा वर्करांना संधी म्हणजे जे काम सांगावं ते त्यांनी पटकन एका मिनिटात करावं, अशा या सगळ्या आमच्या भगिनी आहेत.
रोजच्या रुटीन कामाच्या मधून वेळ काढून हा एक दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि एक वेगळ्या पद्धतीने साजरा करावा म्हणून राज्य शासन या ठिकाणी सगळ्यांना सांगत असतं. पण हे सगळं साजरं करत असताना ज्यांनी खऱ्या अर्थानं राज्य सरकारचं, केंद्र सरकारचं, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, ग्रामपंचायती असतील किंवा शासनाच्या असणाऱ्या विविध योजनांचं कामकाज जबाबदारीनं पार पाडण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कोण काम करत असेल तर ते तुम्ही करता.
Rohitraj Ghorpade, 7 Star News, Kadegaon.